ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या पाऊस बंद झाला आहे आणि आज मात्र चांगल्या प्रकारचा सूर्यप्रकाश आपल्या बागांना मिळालेला आहे. परंतु सद्यस्थितीमध्ये आपल्या बागावरती कमी अधिक प्रमाणात खालील प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलोऱ्यातील गळकूज, शेंड्यावरती डावणी आणि करपा देखील दिसायला लागला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी खड छोटा राहून गेला आहे आणि त्याचबरोबर काही ठिकाणी मण्यावरती डाग पण दिसायला सुरुवात झाली आहे. बऱ्याच ठिकाणी बागा पिंगट पडलेल्या आहेत, काही ठिकाणी शेंडा चालत नाही आहे आणि बऱ्याच ठिकाणी थ्रिपचा प्रादुर्भाव देखील वाढीस लागलेला आहे. तर हे सर्व प्रॉब्लेम आपल्याला दिसत आहे. आधीच आपल्याकडे 50% बागा ह्या कमी आहेत असं म्हणावंच लागेल आणि काही ठिकाणी 10 घड, काही ठिकाणी 15 घड, काही ठिकाणी 20 घड असे दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी जास्त करून सुधाकर व्हरायटीमध्ये आणि मामा जम्बो पर्पल ह्या व्हरायटीमध्ये अतिशय कमी माल आहेत आणि जवळजवळ 15 ते 20% बागांचं पुनर्जीवन, बागा पुनर्जीवन केल्याशिवाय पर्याय नाही अशी पण गोष्ट आहेत. आणि या सगळ्या अडीअडचणीतून शेतकरी बंधूंना पुढं जायचं आहे. जरी आपल्या बागेवरती 10, 15, 20 बंच असले तरी आपल्याला लढा द्यायचा आहे मित्रांनो. आणि त्यासाठी सध्या जे काही प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितले हे कमी जास्त प्रमाणात तुमच्याकडे दिसतंय. हे सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता आपल्याला आपल्या द्राक्ष शेतीचा खर्च देखील आटोक्यात ठेवायचा आहे. खर्चाला कंट्रोल करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ह्या कमी खर्चात कशा पद्धतीनं हे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकू ते आपण बघूया. पुन्हा एकदा मी सांगतो की फुलारीतील गळकूज हा एक समस्या आहे. त्याचबरोबर शेंड्यावरती डावणी आणि करपा दिसतोय, पानावर डावणी करपा दिसतोय, जिथं कव्हरेज झालेले नाहीत या ठिकाणी. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी खड छोटे राहून गेलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी मण्यावरती देखील खरड्या टाईप जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करपा दिसतोय. अनेक बागा ह्या पिंगट आहेत, काही ठिकाणी शेंडा चालत नाही आहे, काही ठिकाणी थ्रिप्स वाढला आहे आणि अशा प्रकारचे प्रॉब्लेम हे कमी जास्त प्रमाणात अनेक बागावरती दिसून येत आहे. आणि ह्याच प्रॉब्लेमवरती आपण थोडं थोडं टप्प्याटप्प्यानं बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलोऱ्यातील गळकूज. फुलोऱ्यातील गळकूज का होते तर व्हिगर जास्त आहे, घटसंख्या कमी आहे, शेंडा जोमानं वाढतोय, काही ठिकाणी पानांची गर्दी झाली आहे, हे एक मुख्य कारण आहे. काही ठिकाणी पावसामुळे व्हिगर वाढला आहे, काही ठिकाणी नायट्रोजन जास्त दिसतोय पानामध्ये, नायट्रोजनमुळे व्हिगर वाढलेला आहे.
त्याचबरोबर रात्री पावसामुळे दव धुक्यामुळे घडामध्ये पाणी साचून राहतंय, बाग फुलोऱ्यामध्ये आली, दोड्यामध्ये आले तर तिथं पाणी साचून राहतंय आणि त्यामुळे आपल्याकडे गळकूज आणि सडव्याचा प्रॉब्लेम हा दिसून येत आहे. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाचं गर्दी कमी करावं लागणार आहे. घडाच्या मागच्या पुढचं पान, त्याचबरोबर तळ्यातले 2-3 पानं, फेलफुटी या मोठ्या प्रमाणात कमी करून त्या ठिकाणी सूर्यप्रकाश आणि हवा कशी खेळती राहील आपल्या कॅनोपीमध्ये याच्याकडे आपलं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेंडा देखील टिचकी मारून किंवा मुळा मारणे, शेंडा देखील आपल्याला 30-35व्या दिवशी बंद करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर SOP किंवा 05234 अधिक सिलेटेड मॅग्नेशियम 200 ग्रॅम अधिक अमोनियम मॉलिब्डेनम 50 ग्रॅम एकत्र घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर अशा ह्या वातावरणामध्ये तुम्ही अमिस्टार 100 ml अधिक स्कोर 100 ml याची दुसरी फवारणी देखील करू शकता. तर हे दोन स्प्रे अतिशय महत्त्वाचे आहे. अमिस्टार स्कोरमध्ये तुम्ही CPP किंवा प्रोसेल घेऊ शकता, त्याचबरोबर चिलेटेड मॅग्नेशियम देखील तिथे घेऊ शकता. तर हे दोन स्प्रे फुलोऱ्यातील गळकूज वाचवण्यासाठी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. ज्या बागा 28 ते 30 दिवसामध्ये आहेत आणि जिथं गच्च कॅनोपी आहे, घड छोटे राहिले आहेत आणि दव धुकस देखील आपलं वाढणार आहे, तर त्या ठिकाणी डिपिंग करून घेणं 28, 30, 31, 32 दिवसापर्यंत जर डिपिंग केली तुम्ही तर तरी देखील तुमची फुलोऱ्यातील गळकूज ही 100% थांबवू शकते. तर फुलोऱ्यातील गळकुजीसाठी मी काही हे 2-3 स्प्रे सांगितले किंवा डिपिंग करायची आहे. ही डिपिंग 24, 25व्या, 26व्या दिवशी करून काही उपयोग होत नाही. ही डिपिंग तुम्ही जेवढी लेट गेली दोड्याच्या बाजूला म्हणजे 28, 29, 30, 31, 32 दिवसापर्यंत जर तुम्ही डिपिंग केली तर आणि तरच त्या डिपिंगचे घट जिरू नये म्हणून फायदे होत असतात. तर गळकुजीच्या बाबतीत ह्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात घ्या. त्याचबरोबर फुलाऱ्यात एखादा कॉपरचा स्प्रे, कोनिकाचा स्प्रे किंवा Boardo चा स्प्रे देखील तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून सडवा जिथं फुलात पाणी साचून जो सडवा येतो तो देखील येणार नाही. दुसरा जो प्रॉब्लेम दिसतोय तो म्हणजे शेंड्यावरती आणि बऱ्याच ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये डावणीचे स्पॉट, अगदी चांदवड भाग असेल, सटाणा असेल, नाशिक असेल, सांगली, सोलापूर भाग असेल, या ठिकाणी अनेक प्रश्न आम्हाला आला आहे Grape Master ॲपवरती की सर आमच्याकडे शेंड्यावरती डावणीचे स्पॉट्स दिसले. मित्रांनो, डावणीचे स्पॉट जरी आज दिसले असले तरी त्याची लागण मात्र मागच्या 10-15 दिवसापूर्वी झाली होती आणि आता थोडी उघडीप मिळाल्यानंतर पूर्ण ते बीजाणू आतमध्ये जाऊन त्यांनी त्याचा विस्तार झाल्यानंतर त्या ठिकाणी डावणी फुलून आले, डावणीचा विस्तार झालेल्या आहेत आणि त्यानंतर ती आपल्याला डोळ्यांनी दिसते. तर अशा पद्धतीनं आपण त्या शेतकऱ्यांना मी विचारलं की डावणी कुठे आली, तर ते म्हणे शेंड्यावर आली. आणि किती पाणी घेताय, तर ते म्हणे 250-300 लिटर पाणी वापरतोय. आज त्यांच्याकडे 30वा दिवस होता. मित्रांनो, मी पहिल्या दिवसापासून सांगतो की ह्या वर्षी डावणी आणि करप्याचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. आपल्या सर्वांचं लक्ष घटजीर्ण याकडे होतं. त्याचबरोबर आपण दररोज काही ना काही बुरशीनाशक घेत होतं, पाऊस चालू होता. परंतु आता थोडीशी तुम्ही जेव्हा गॅप द्याल किंवा जेव्हा ऊन चमकेल, सूर्यप्रकाश वाढेल, त्या ठिकाणी मात्र आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये डावणी आणि करप्याचा प्रादुर्भाव आपल्या बागेवरती दिसायला सुरुवात झाली आहे आणि इथून पुढच्या 8 दिवसात मोठ्या प्रमाणावर डावणी करपा दिसू शकतो. तर त्यासाठी आपल्याला कोसूट किंवा कोसाईड 200 ग्रॅम अधिक त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे गार्डन 40 500 ml एकत्र घेऊन त्याचा उलटा पालटा स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ॲक्रोबॅट अधिक M45 एक सिस्टमिक औषध, त्याचा देखील उलटा पालटा स्प्रे 30 दिवसाच्या आत घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.